आजी सोनियाचा देनो वर्षे अमृताचा घनु आजी सोनियाचा देनो. हरी पाहिला हरी पाहिला रे अजय सोनियाचा दिनो वर्षे अमृताचा गणू आजी सोनिया. तो आजचा क्षण, तो कौस्तुभाचा, माणिकाचा, पाचूचा, सोनियाचा दिवस की आजच्या दिवशी संत रोहिदास महाराज जन्माला आले. इसवी सन तेराशे शहात्तर ते इसवी सन पंधराशे सत्तावीस असणारा हा कालखंड संत कबीरदास, संत नामदेव महाराज, संत चोखोबाराय यांच्या संत मालिकेमध्ये त्या संत मांदियाळीमध्ये एक लौकिक कार्य करणारे संत त्या रोहिदास महाराजांचा आज जन्मदिवस आहे. तुम्हा सर्व मान्यवरांच्या थोर अशा उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होतोय. या ठिकाणी या सोहळ्याचं आयोजन केले परमार्थप्रेमी गावातल्या प्रत्येक आध्यात्मिक धार्मिक कार्यामध्ये हिरारीनं भाग घेणारं संत रोहिदास तरुण मंडळ मौजे खेडनगर, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगरच्या या पवित्र भूमीमध्ये संत रोहिदास महाराज तरुण मंडळानं केलेला हा जयंती उत्सवाचा कार्यक्रम, त्याला सहाय्य करणारे सर्व खेड ग्रामस्थ असतील, भजनी मंडळ असतील, सर्व आपल्याच भागातील पवित्र या मातीतील असणारी गोड अशी सर्व लेकरं, टाळकरी वृंद, पेटी मास्तर, मृदंगाचार्य, विनेकरी बाबा, या सर्वांच्या बरोबर हा कार्यक्रम अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नव्हे साता समुद्रा पलीकडं संत रोहिदास महाराजांचं चरित्र तरुण मंडळाच्या सहाय्यानं अख्ख्या जगताला दिसावं याच्यासाठी आमचे आदरणीय परमार्थ प्रेमी युवा कीर्तनकार तुषारजी महाराज मोरे यांचा Tushar More official YouTube channel याच्यावरती हा कार्यक्रम संपूर्ण भारतभर प्रसारित होतोय. नव्हे प्रत्येकाच्या हृदयापर्यंत संतांची चरित्र जावो याच्यासाठी केलेला हा सायास. गोड अशी सिस्टीम आसन, स्पीकर सिस्टीम आसन, लाईट व्यवस्था आसन, डेकोरेशन आसन, आलेल्या सर्व माता भगिनी, पुरुष वर्ग आणि या सर्वांच्या साक्षीनं संत रोहिदास महाराज यांच्या जन्मदिनासाठी झालेला प्रेमभाव, अलौकिक भाव आणि कार्यक्रमाची भव्यता. विठ्ठल विठ्ठल. भारतभर ज्यांच्या नावाची चर्चा आहे, फक्त महाराष्ट्रात हा कार्यक्रम नाही, अवघ्या भारतामध्ये कार्यक्रम आहे संत रोहिदास महाराजांचा. एक सामान्य कुटुंब, चामर म्हणजे मराठी भाषेमध्ये चांभार, चांभार म्हणजे चामड्याचा बहार डोक्यावरती घेऊन जगाच्या कल्याणासाठी जो आयुष्य झिजवतो असा कर्मधारय समाज चांभार. या समाजामधून हे थोर विभूती संत येतात. म्हणजे तसं जातीचं काही नाव घ्यावं याच्याशी काही नाही. संत अनंत जातीमधून आली, अनंत अशी कार्य केलं. जन्मा हो का भलती याती परिणा खडो हरी भक्ती. कोणत्या कुळात जन्म घेऊ, कोणत्या यातीमध्ये जन्म घेऊ, कोणत्या योनीला जन्म घेऊ, पण देवा ज्या योनीला जन्म घेतलाय त्याच्या कुळाचा उद्धार करणं खऱ्या अर्थानं संतांचं कार्य. आणि म्हणून साक्षात भगवंतच रोहिदास महाराजांच्या रूपानं या चर्मकार कुळामध्ये जन्म घेतात. पवित्र ते कुळ पावन तो देश, जिथे हरीचे दास जन्म घेते, जिथं हरीच्या दासांनी जन्म घेतला. आणि म्हणून संतांची महती तुम्हा आम्हा जनसामान्यांना कळावी. नाही ते माणसं म्हणते ना आमचं काय बा, आम्ही आपली साधी भादी भोळी भाबडी, तर तुम्ही किती मोठ्याची लेकरं आहेत. खऱ्या अर्थानं हेच कीर्तनातून सांगायचं असतं. विठ्ठल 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 विठ्ठल. नघू आणि कालसी नावाच्या दोन पती पत्नींच्या पोटी रोहिदासाचा जन्म आहे. वयाच्या तेराव्या वर्षी विवाहबद्ध रोहिदास महाराज झाले आणि विजय नावाचा एक मुलगाही झाला. असे तुमच्या आमच्यासारखाच त्यांचा सुद्धा संसार आहे. पण अलौकिक तेज घेऊन जन्माला आलेले संत का मोटकी देहाकृती उमटे मग निजज्ञानाची पहाट फुटे. जे सर्वज्ञ असतात, ज्यांच्या अंतकरणात जगाचं हित असतं, जगताला ज्ञान देण्याचं कार्य ज्यांच्या अंतकरणात असतं, ते संसारामध्ये गुरफटत नाहीत, ते संसार करत नाहीत. कारण त्यांचा संसार इतका तुमच्या आमच्यासारखा सामान्य नसतो. बीबी बिबला आणि पेटी तबला, त्यांचा संसार मोठा असतो. आपला संसार सीमित आहे, आपला संसार छोटा आहे, पण संतांचा संसार व्यापक आहे. आपला संसार म्हणजे महाराज दहा बाय दहा आणि तिथंच खाबर ला इतका मोठा संसार नाही. म्हणून आपल्या संसारात कुणाची धाड पडणार नाही, ईडीची चौकशी होणार नाही, सीबीआय येणार नाही, इन्कम टॅक्स येणार नाही, कोणी आपल्या संसाराबाबत कोणी निवेदन काढणार नाही, जप्ती येणार नाही, काही होणार नाही आपल्या संसाराला. संतांचा संसार व्यापक. हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचरापणाची झाला, अपनाची झाला. आणि म्हणून ही क्रांती रोहिदास महाराजांनी केली.
कोणी कोणाचं वर्णन करत नाही हो, वर्णन तुकोबारायांनी करावं. तुकोबाराय कोणाचं वर्णन करत नाही. म्हणून राजा हो, तुम्ही जे धावताय ना कोणाच्या पाठीमाग, उगं जेवण मिळतेत म्हणून कुठं पळायचं नाही हो. उगं लय बघाय माझ्या लय भारी वाटत, कुठं पळू नका हो. ज्यांचं वर्णन तुकोबारायांनी केलं, मला वाटतं तेवढ्या उत्सवाला जात जावं. तुकोबाराय कोणाचंही वर्णन करत नाहीत. तुकोबारायांनी रोहिदासाचं वर्णन केलं. चर्म रंगू लागे रोहिदासा संगे, चर्म रंगू लागे रोहिदासा संगे,
चर्म रंगू लागे रोहिदासा संग, चर्म रंगू लागे रोहिदासा संग.
हे कबीराच्या मागे चलविनी, कबीराच्या मागे चलविनी, ऊंच नीच काही नेने भगवंत, ऊंच नीच काही नेने भगवंत, ऊंच नीच काही
नेने भगवंत,
ऊंच
नीच काही नेने भगवंत.
वा वा. उच्च नीच काही नेने भगवंत, तिष्ठे भाव भक्ती देखुनिया. चामड रंगू लागला हो देव, ही ताकद आहे. काशी क्षेत्रामध्ये संत रोहिदास महाराजांचा तिथं जवळ असणाऱ्या एका गावात जन्म आहे. त्या काशी क्षेत्रामध्ये जन्म घेतल्यानंतर आई वडिलांनी जे कर्म करायला सांगितलं, तो चामड्याचा व्यवसाय, चपला बनवून देणं, बूट बनवून देणं, माझ्या रोहिदासाकडे आलं. त्या काळी त्या उत्तर प्रदेशातील काशी क्षेत्रातील दोनशे गावांचा जहागीरदार, अतिश्रीमंत व्यक्ती, पण दुर्भाग्य त्या व्यक्तीचं असं, कसली चप्पल पायात घाला, त्या चप्पलने त्याचा अंगठ्याचं तरी कातड जाणार, करंगडीचं तरी कातड जाणार, त्याच्या बिचाऱ्याच्या नशिबाला काय चप्पल मिळत नव्हती. जाईल त्या गावावरून तो चप्पल घेऊन यायचा. एवढंच काय, आख्या खटल्याचा अंत्यविधी करायचा म्हणलं तरी फक्त चपलाच जळण इतक्या चपला घरी साचल्या, पण कोणती चप्पल त्याच्या पायाला नीटनीटकी बसना, बसली तर ती चाटायची, ती कातड निघायचं. आणि म्हणून त्यानं दौंडी पिटवून दिली, जो कोणी माझ्या पायाला चांगली बसल असं चप्पल करून देईन. गावोगाव वार्ता पोचली, प्रत्येक चर्मकार त्यांच्यासाठी चप्पल बनवून द्यायची, किती महागायची, कोणाची चप्पल त्यांच्या पायाला लाभना. त्यावेळेस हातोपर हाती एका शिपायानं निरोप दिला, आपल्या नगरीमध्ये रोहिदास नावाचे चर्मकार आहेत, त्यांच्या हातानं चप्पल बनवा. रोहिदास महाराजांकडं ते सरदार आले आणि सांगितलं माझ्या मापाची चप्पल बनवा. तर त्यांनी सांगितलं ब दोन तीन दिवस थांबा, कातडं एवढं चांगलं माझ्याकडं नाही, दोन तीन दिवसांना आल्यानंतर मी बनवतो. दोन तीन दिवसानं सरदार आले, कातडं तयार होतं, चप्पल बनवली, पण काळजी भगवंताला पडली. इतक्या राष्ट्राचा सरदार आहे, रोहिदासाच्या हातानं बनवलेली चप्पल सुद्धा त्याला जमणार नाही. आणि म्हणून रात्रभर विश्वाच्या मालकानं त्या कातड्याला रंग दिला, त्याला मुलायम बनवलं, त्याला मऊ बनवलं. दुसऱ्या दिवशी सरदार दारात आला आणि त्यानं हाक मारली, रोहिदासा बघू बनवलेली चप्पल दाखव. त्यानं त्या आरीपाशी ठेवलेली चप्पल हातामध्ये घेतली आणि विस्मयित झाला, बाबा मी जी रात्री चप्पल बनवली ते हे कातड नाही दिसत, ते हे कातड नाही. पायात चप्पल दिली आणि चप्पल इतकी छान बसली त्याला, त्यानं ती बरीच वर्ष सरदारांना चप्पल वापरली. पण पाठीमागं घडलेला इतिहास त्यांना आईवडिलांनाच विचारलं रोहिदासानं, मग मी चप्पल बनवली ती ही चप्पल नाही. ते म्हणले अरे तुझ्या ध्यानात नसन, रात्रभर डबडबा आवाज येतोय, रात्रभर त्याला तू कलर देत बसला, तुझ्या काय ध्यानात आलं नसन. आणि मग डोळ्याला पाणी आलं. ज्याची काळजी विश्वाच्या मालकानं केली तो विश्वंभर भगवंत रोहिदासाचा परमप्रिय असणारा पांडुरंग परमात्मा, की ज्याची साधना रात्रंदिवस माझ्या रोहिदासानं केली, विश्वाच्या मालकानं चपलाला कलर द्यावा, चपलाला रंग द्यावं, कातड रंगवून द्यावं, चर्म रंगू लागे रोहिदासा संगी, रोहिदासाच्या संगे चर्म रंगू लागले. एवढं नीचातलं नीच काम माझ्या विश्वाच्या मालकानं केलं. आणि म्हणून माझ्या तुकोबारायांना सांगावं वाटलं, भक्ताची लक्षणं, ज्यांना नवविधा भक्ती केली त्या नवविधा भक्तीमध्ये असे भक्त बसतात, त्या भक्ताची लक्षणं तुकोबाराय सांगत असताना म्हणतात, भक्त साधे असतात, भक्त सामान्य असतात, पण असामान्य असतात. समुद्र नदी नव्हे पैगा, पाषाण म्हणून लिंगा, संत न होती जगा मानसाच्या सारखी. समुद्र कुठं कुठं नदीसारखा दिसतो, पण समुद्र समुद्र असतो रे. बाप तो बाप होत आहे, समुद्र समुद्र असतो, त्याची व्यापकता मोठी, संतांची व्यापकता मोठी. असे संत वरल्या अंगानं कळत नाहीत. वरल्या अंगानं जरी आम्ही संतांसारखे दिसत असलो तरी आम्ही संत होऊ शकत नाही. म्हणून अंतरंगामधून संत जाणले तुकोबरायांनी अभंगाच्या पहिल्याच्या.
भक्त ऐसे जाणा जे देव उदास, भक्त ऐसे जाणा जे देव उदास, भक्त ऐसे जाणा जे देव उदास, भक्त ऐसे जाणा जे देव उदास.
भक्त ऐसे जाना जे देई उदास, भक्त ऐसे जाना जे देई उदास, भक्त ऐसे जाना जे देई उदास, भक्त ऐसे जाना जे देई उदास.
गेले आशा पाश निवारोणी, गेले आशा पाश निवारोणी,
गेले आशा पास निवारणी, गेले आशा पास निवारणी,
ए गेले आशा पाश निवारोणी, गेले आशा पाश निवारोणी.
गेले आशा पास निवारणी, गेले आशा पास निवारणी.
ए विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
ए भक्त ऐसे जाणा जे देऊदास गेले आशापाश निवारणे.
जे
पाश निवारणे.